भागामध्ये पत्रकारांवरती काय खून राजकीय मला कोणाची नावं घ्यायची अशा वातावरणामध्ये खरं म्हणजे गृहमंत्र्यांना आव्हान आहे राज्याला गृहमंत्री आहे का हा मुळात पहिला प्रश्न गृहमंत्री असे तो गृहमंत्री इतका दुबळा आणि गुळ्या कसा की पोलिसांना त्याच्या समोर म्हणजे ते बघतायत टी व्ही वरती पोलिसांना धमक्या दिल्या जात आहेत त्यांच्या आम्ही जर आमच्या एखाद्या कार्यकर्त्याला जरी थोडी दम दिला तरी आम्ही घुसतो आणि त्याला ताकद देतो माझ्या कार्यकर्त्याला दम द्यायचा मी या राज्यातली जी वर्दी आहे त्या वर्दीचाच मान ठेवायला तयार नाही त्या वर्दीला ना संरक्षण द्यायला तयार त्या वर्दीची प्रतिष्ठा राखायला त्या गृहमंत्री बाळासाहेब देसाई पाहिले पाहिलेत ना गृहमंत्री शरद पवार गृहमंत्री आमदार आमदारांच्या गाड्या धुतात आणि ते पण सगळे मिंदे गटाचे आमदारांच्या गाड्या धुवायचं काम पोलिसांना दिले काय करतात गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना गृहमंत्री म्हणून कतरा म्हणून घ्यायचा अधिकार नाही असं आहे की सरकारची लाज गेलेली आहे ती अशा प्रकारे चारी बाजूनी सील करून आत्महत्या लोकांना न सोडून ती लाज काय त्यांची परत येणार आताही मी पाहिलं आपल्याला सोडत नव्हतो हे पाप आहे चव्हाट्यावर आलंच पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात या राज्यात दुष्कर्म या सरकारने केलं आहे ते दडपण्यासाठी तुम्ही मीडियावर दडपशाही करत असाल तरी